मंडळी, लग्न प्रसंगासाठी काठा पदराचं नवीन कलेक्शन्स स्टॉकमध्ये आलेलं आहे. तुम्ही बघू शकतात, सुंदर अशा प्रकारचं कलर चार्ट, कलर कॉम्बिनेशन, नवीन पॅकिंग आणि नवीन ऑप्शन्स तुमच्यासाठी आलेले आहेत. आणि त्याच्यात आपण जर गोष्ट केली तर कशा प्रकारचं कलेक्शन्स राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न राहतील आणि सर्वात मोठी गोष्ट कसं असतं की बघा, आपल्याकडे जर खेड्यापाड्यामध्ये तुमचं दुकान असेल तर डेफिनेटली कमी किमतीच्या आणि चांगली कलेक्शन्स लोकांना हवे. जे सिटीमध्ये असतात तिथे त्यांना बेनिफिट भेटतंच भेटतं, पण सर्वांची डिमांड पूर्ण करणारं कलेक्शन म्हणजे Kesaria Textile Company तुम्हाला पाहायला मिळेल. सुरुवात जर केली तर तुम्हाला माहिती आहे की इथे 185 पासून कलेक्शन स्टार्ट होतं. बघा, आपल्याला गोल गोल फिरवायची गरज लागत नाही. हे कलेक्शन्स 185 पासून स्टार्ट होणार आहे, मी सांगतोय, कारण प्राइस मेन्शन केलेली आहे प्रत्येक बंडलावर, ठीक आहे ना. तर तुम्ही असं सांगू नका दादा आम्ही व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळंच बघितलं, पॉसिबल नाही हो. कारण इथे आम्ही फक्त तोंडाने बोलत नाही, तर आम्ही तुम्हाला बाय रेकॉर्ड लाईव्ह तुम्हाला दाखवतो की अशा प्रकारचं बारकोड सिस्टम आपल्या प्रत्येक प्रोडक्टवरती दिलेलं आहे. त्यामुळे खोट्या याच्यामध्ये राहू नका की नाही केसरियावाले काहीतरी वेगळाच व्हिडिओ बनवतात, लोकांना मूर्ख बनवतात. नाही मित्रांनो, इथे तुम्हाला बारकोडेड सिस्टम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इकडे आपण जर बघितलं तर बॉक्स पॅकिंगमध्ये सुद्धा सुंदर कलेक्शन्स बघा तुम्हाला पाहायला मिळेल. कॉटन असो, स्पन कॉटन असो, ऑर्गेन्जा असो किंवा जशा प्रकारचे तुम्हाला काठापदरामध्ये कलेक्शन हवंय, सर्व कलेक्शन्स इथे ऑन टेबल मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वळूया आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की कशा प्रकारचं कलेक्शन्स, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघा, आता माझ्या हातात एक वस्तू आलेली आहे, फार सुंदर आहे. वाव, बघा तुम्ही स्वतःच बघू शकतात की किती छान अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकतात. इथे तुम्ही ब्युटीची बघताय, गोल्डन जरीचे सर्व विविंग तुम्हाला बुट्टे पाहायला मिळतील. आणि याची बॉर्डर कॉन्ट्रास्ट घेतली तर डेफिनेटली त्याचा पल्लू आणि ब्लाऊज हा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे, ठीक आहे ना. तर अशा प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स मित्रांनो आले. आणि काठापदराचा कॉन्सेप्ट जर म्हटला तर तो आता आपल्या महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही. आता UP बिहारवाले सुद्धा आता ह्याला यूज करायला लागले, हे गुजराती लोक यूज करायला लागले. म्हणजे आपला काठापदराचा जो कॉन्सेप्ट आहे 9 वार 10 वार, याच्यात नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन कलेक्शन्स मित्रांनो आले. आणि ती गोष्ट आपल्यासाठी फार महत्वाची, कारण आपण जिथे राहतोय, आपण जे कल्चर आपण यूज करतोय किंवा आपण ज्या कल्चरमध्ये राहतोय ते कल्चर लोक बघायला लागले. ते बघताय की कशा प्रकारचं पॅटर्न्स हे लोक वापरतात, मराठमोळी माणसं कशी असतात आणि कशा प्रकारचं कलेक्शन ते वेअर करतात. आणि हा फार मोठा विषय आहे, कारण तुम्ही इथे आज जर बघितलं तर आउट ऑफमध्ये सुद्धा लोक अशा प्रकारचं कलेक्शन्स पैठणी साड्या नेसतात, मराठमोळा लोक यूज करतात. आणि वाव, तेव्हा बघून फार चांगलं वाटतं हो की आपल्याकडचे कलेक्शन सुद्धा आता बाहेर सर्व लोक ॲक्सेप्ट करायला लागले. कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे मित्रांनो, आणि जिथे परिवर्तन असेल तिथे डेफिनेटली तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे, भरपूर काही पाहायला मिळणार आहे. बघा आता इथे बघू शकतात, कॉन्ट्रास्टमध्ये कॉपर जरी तुम्हाला येणार आहे, सुरस्कीचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील आणि इथे तुम्ही पाहू शकतात लहान लहान डायमंड इथे टचअप केलेले आहे. म्हणजे तुम्हाला काठापदरामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यात धूपछाव पॅटर्न असो किंवा अशा प्रकारचं जे कलेक्शन असेल, ज्यांना लहान बॉर्डर हवी त्यांच्यासाठी लहान बॉर्डरचा कॉन्सेप्ट आहे, ज्यांना फॅन्सी बॉर्डरचं कलेक्शन हवं आहे त्यांच्यासाठी मी बघा तुम्हाला दाखवू इच्छितो किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन Kesaria Textile Company मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आली. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात, छान अशा प्रकारचं पॅटर्न्स, सुंदर अशा प्रकारचं सॉफ्टनेस. तुम्हाला इथे काही असं वाटणार नाही की कडक साडी. कांजीवरम त्याच्यात कांजी केली त्यामुळे याच्यात थोडंसं तुम्हाला वाटेल, पण धुतल्यावर साडी एकदम सॉफ्ट आणि सुंदर अशी होणार आहे. बघा चंद्रकोरमध्ये आता फिगर सुद्धा आलाय. बघा बदकाचा फोटो मस्त दिलेला आहे आणि चंद्रकोरमध्ये अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन सुद्धा, कारण चेंजेस हा करावा लागतो, कारण ग्राहकांना चेंजेस हवी तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही अशा प्रकारचे चेंजेस करतो. बघा तुम्ही पदर पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा हा पदर घेतला आहे आणि ब्लाऊज बघितला तर तुम्ही स्वतःच पाहू शकता मित्रांनो, पूर्ण बुट्टीचं ब्लाऊज घेतलंय. म्हणजे सोने पे सुहागा कॉन्सेप्ट आपण ज्याला म्हणतो ना, त्या प्रकारचं सर्व कलेक्शन्स, सर्व पॅटर्न्स तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे. आणि सर्वात मोठा फायदा तर हाच आहे की एकाच प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स, तुम्हाला काठापदरामध्ये हवं आहे, येवला पैठणी हवी आहे, नऊवार दहावार हवी आहे, किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये हवं आहे, म्हणजे अशा अशा वस्तू ज्या आपण आपल्या शॉपमध्ये ठेवून चांगल्या प्रकारचं बेनिफिट आपण अर्न करू शकतो आणि ग्राहकांना चांगली क्वालिटी देऊ शकतो. डेफिनेटली तुम्हाला सुरुवातीला थोडा प्रॉब्लेम होईल, पण ग्राहकांना समजवावं लागेल. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की बोलणाऱ्याचे बोल विकले जातात आणि नाही बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकलं जात नाही. आणि हा एक मेसेज आहे की तुम्हाला बोलावं लागेल. बघा ग्राहक काही पण सांगू शकतो, तो काही पण बोलू शकतो. तुमची हजाराची वस्तू तो 200ला सुद्धा मागू शकतो, पण 200 म्हणे आणि हजारामध्ये फार फरक आहे. हा फरक तुम्हाला दाखवून द्यावा लागेल. आज Kesaria Textile Company एवढी मेहनत घेते ग्राहकांसाठी, त्यांच्यासाठी एवढा प्लॅटफॉर्म क्रिएट करते. तर मित्रांनो तुम्ही विचार करू शकता की आज एवढं मोठं साम्राज्य उभं केलंय, त्याच्या मागे विश्वास आणि सर्वात मोठी गोष्ट तुमचा जो पाठिंबा आहे आम्हाला तो दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि त्यामुळे आमच्या जबाबदाऱ्या सुद्धा वाढत चालल्या आहे की तुमच्यापर्यंत असं नवनवीन असं नवीन कलेक्शन्स तुमच्यासमोर घेऊन येणं, जेणेकरून तुम्ही खुश, तुमचे ग्राहक खुश आणि सर्वात मोठी गोष्ट की तुमचा व्यवसाय सुद्धा खुश राहणार आहे. म्हणून तर Kesaria Textile कंपनीशी कनेक्ट व्हा आणि बघा की Kesaria Textile Company तुमच्यासाठी कशा कशा प्रकारचे प्रोडक्ट आणि किती जबरदस्त रेंज घेऊन आली मित्रांनो. कारण प्रोडक्ट जबरदस्त तर रिस्पॉन्स जबरदस्त, रिस्पॉन्स जबरदस्त तर कमाई जबरदस्त आणि सर्वात मोठी गोष्ट की तुमचं सर्व काही जबरदस्त तर तुमचे ग्राहक जबरदस्त खुश होतील मित्रांनो. हाच तर फार मोठा फंडा आहे आणि हा फंडा ज्याला कळाला त्याने कुठलंही जीवन असो, पारिवारिक जीवन असो, व्यावसायिक जीवन असो किंवा कुठल्याही स्तरावर तो जाईल, तो कधीही मागे पुढून पाहणार नाही, कारण त्याचा फंडा क्लिअर आहे. तर थिंक पॉझिटिव्ह, एव्हरीथिंग पॉझिटिव्ह. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या वेळी, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना राम राम.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.